काम सुरू असलेल्या बोगद्याचा भाग कोसळल्याने आतमध्ये काम करणारे 30 कामगार बोगद्यात दबल्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. तेलंगणातील नगर कुर्नूल जिल्ह्यातील श्रीशैलम लेफ्ट बँक कालव्याच्या बांधकामात हा अपघात झाला. अगोदर 6 ते 8 कामगार अडकल्याची भीती व्यक्त करण्यात येत होती, मात्र त्यात 30 कामगार असल्याचे आता समोर आले आहे. कर्नाटकमध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बसवर हल्ला करत काळे फासल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कन्नड रक्षण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी बसला काळे फासत चालकाला मारहाण केली. कानडी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एसटी चालकाला कन्नड येतं का असं विचारत मारहाण केली. त्यानंतर त्याच्या चेहऱ्याला आणि बसला काळं फासण्यात आलं. या प्रकारानंतर महाराष्ट्र कर्नाटक सीमावादाचा प्रश्न पुन्हा पेटला आहे. क्रिकेटच्या मैदानावर भारत पाकिस्तान यांच्यात नेहमी चुरशीची स्पर्धा पाहायला मिळते. 1980-90च्या दशकातील खुन्नस अलीकडे काहीशी कमी झाल्यासारखी वाटते. पाकिस्तान संघ कमकुवत होणे हे यामागील मोठे कारण आहे. भारताविरुद्ध स्पर्धा करण्यासाठी पाककडे प्रतिभावान खेळाडू नाहीत. जे आहेत त्यांच्यात दडपण झुगारण्याची क्षमता दिसत नाही. पाकसाठी भारताविरुद्धचा आज रविवारी होणारा सामना करा किंवा मरा असाच असेल. यजमान हरले तर थेट स्पर्धेबाहेर होतील. मागील सप्ताहात राज्यातील प्रमुख कांदा बाजार आवारात लेट खरीप कांद्याची आवक घटल्याने कांदा दरात सुधारणा होती, तर चालू सप्ताहात पुन्हा आवक वाढल्याने दर पुन्हा घसरले आहेत. मागील सप्ताहात शनिवारी तारीख 15 रोजी सरासरी 3000 रुपये क्विंटल होते. हेच दर टप्प्याटप्प्याने कमी होऊन शुक्रवारी तारीख 22 रोजी प्रति क्विंटल 2325 रुपये दर मिळाले. अपघाताचा हॉटस्पॉट बनलेल्या मौलालीचा माळ येथील चौकात डंपरखाली चिरडून दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक जण गंभीर जखमी आहे. मौलालीचा माळ येथील चढावर हा अपघात झाला आहे. या अपघातानंतर डंपर चालक वाहन तसेच सुरू ठेवून घटनास्थळावरून पसार झाला आहे. जखमी व्यक्तीला 108 रुग्णवाहिकेतून करमाळा उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस भंगार झाल्या आहेत. भंगार बसेसमुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दरम्यान वर्ध्याहून वरुड जिल्हा अमरावती येथे जाणाऱ्या बसचे साहूर नजीक धाडी येथे ब्रेक फेल झाल्याने बस घाटातून खाली उतरली. ही घटना आज 22 रोजी दुपारी घडली. चालकाच्या प्रसंगावधानाने दुर्दैवी घटना घडली नाही. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 या योजनेअंतर्गत राज्यातील 20 लाख लोकांना घरकुल मंजुरी पत्र व 10 लाख लोकांना पहिला हप्ता वितरण कार्यक्रम बालेवाडी पुणे येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते झाला. यावेळी solapur जिल्ह्यातील 62,967 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे पत्र व वितरण आदेश आज देण्यात आले. तर solapur येथे झालेल्या कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते जिल्ह्यातील 500 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे पत्र व वितरण आदेश देण्यात आले.
महाराष्ट्राच्या सीमेवर असलेल्या बेळगावमध्ये या ना त्या कारणावरून नेहमी कानडी गुंड उच्छाद मांडत असतात. अशातच कर्नाटक राज्यातील चित्रदुर्ग इथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या चालकांना कर्तव्यावर असताना काही समाजकंटकांनी धक्काबुक्की करून काळं फासलं होतं. त्यामुळे आता राज्य सरकारने कडक पाऊल उचललं आहे. प्रवासी आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी कर्नाटक राज्यातील बस फेऱ्या रद्द केल्या आहेत. महाकुंभमेळ्यात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. आतापर्यंत 55 कोटींहून अधिक भाविकांनी त्रिवेणी संगमासह गंगा नदीत पवित्र स्नान केले आहे. कुंभमेळ्यात लोकांची गर्दी अखंड चालूच आहे. प्रशासनाने व्यवस्था चांगली करण्याचा प्रयत्न केला आहे हे लक्षात येते. विजापूर रस्त्यावरील SRPF कॅम्पच्या मागे असलेल्या प्रियांका नगरात चोरट्याने घरफोडी करून घरातील 2.75 लाखांचे दागिने लंपास केले आहेत. याबाबत सुनंदा विश्वजीत हंचे, राहणार प्रियांका नगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.